वाळूज औद्योगिक क्षेत्रातील एमआयडीसी वाळूज पोलीस ठाणे हद्दीत साजापूर गोळीबार प्रकरण ताजे असतानाच वडगाव कोल्हाटी येथे मित्रांमध्ये झालेल्या वादातून अमानुष मारहाणीत एकाचा खून तर दुसरा गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. यात राजू मुरकुटे हा मयत झाला असून ज्ञानेश्वर देवरे हा गंभीर जखमी झाला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार राजू मुरकुटे आणि ज्ञानेश्वर देवरे हे सिडको वाळूज महानगरातील एका हॉटेलवरती वेटर म्हणून काम करतात. रात्री जेवण झाल्यानंतर हे मित्राला भेटण्यासाठी वडगाव कोल्हाटी येथील साई गार्डन हॉटेल, गट नंबर सत्तर, प्लॉट नंबर पन्नास, वडगाव कोल्हाटी साजापूर रोड येथे आले होते. यात राजू मुरकुटे, ज्ञानेश्वर देवरे, ओम बुळे, सागर ढवळे आणि अन्य एक जण यांच्यात वाद झाला. या वादामध्ये राजू आणि ज्ञानेश्वर यांच्यावर तिघांकडून अमानुष मारहाण करण्यात आली. मारहाणीमध्ये राजू मयत झाला असून ज्ञानेश्वर हा गंभीर जखमी झाला आहे. सकाळी ही घटना उघड होताच रस्त्याच्या कडेला ज्ञानेश्वर जखमी अवस्थेमध्ये नागरिकांना दिसला. पोलिसांनी तात्काळ जखमीला घाटीमध्ये दाखल केले. तर घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त महेंद्र देशमुख, वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कृष्णाचंद्र शिंदे, पोलीस उपनिरीक्षक संदीप शिंदे यांच्यासह योगेश शेळके, राजू कोल्हे, बाळासाहेब आंधळे, यशवंत गोबाडे आदींनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी ओम बुळे आणि सागर ढवळे या दोन संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असून एकाचा शोध पोलीस घेत आहे. Ashok Sathe, M C N news, Waluj.